जय हिंद दोस्तांनो, Exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे ज्याच्यावरील प्रश्न पोलीस भरती परीक्षा किंवा तलाठी भरती परीक्षा आगामी याच्यामध्ये विचारले जाण्याची दाट शक्यता आहे आणि या घटकाचं नाव आहे विसंगत संख्या शोधणे. आता या प्रकारामध्ये आपल्याला चार संख्या दिलेल्या असतात, त्यापैकी तीन संख्या एक विशिष्ट रूल फॉलो करतात किंवा एक विशिष्ट सूत्र फॉलो करतात आणि चौथी संख्या इतरांपेक्षा वेगळी असती, तीच संख्या आपल्याला शोधायची असते. या टाईपचे क्वेश्चन सोडवताना वर्गांचा वापर, घनांचा वापर, गणिती प्रक्रियांचा वापर करणं अनिवार्य ठरतं. तर मित्रांनो, प्रश्न सोडूया आपण, त्या माध्यमातून आपलं लॉजिक पण आपण डेव्हलप करूया. आता पहिला प्रश्न जो आहे आपल्या स्क्रीनवरती आपल्याला चार संख्या दिसत आहेत दोस्तांनो, तेवीस, पंचवीस, एकोणावीस आणि सतरा. आता या सर्व संख्यांचं जर मी नीट निरीक्षण केलं तर मला जाणवत आहे की पंचवीस हा वर्ग आहे, कसला? पाचाचा वर्ग. बाकीच्या ज्या संख्या आहेत त्या सर्व ज्या आहेत त्या मूळ संख्यात पहा दोस्तांनो, तेवीस मूळ संख्या, एकोणावीस मूळ संख्या, सतरा मूळ संख्या. त्यामुळं या प्रश्नासाठी विजोड संख्या जी असणार आहे ती असणार आहे पंचवीस. याच्या मागची दोन कारणं लक्षात ठेवायची. नंबर एकचं कारण आहे ही वर्ग संख्या आहे. नंबर दोनचं कारण बाकी सर्व संख्या ज्या आहेत या कोणत्या टाईपच्या संख्या आहेत, या मूळ संख्या आहेत, ज्याला आपण प्राईम नंबर्स असं म्हणतो. मग आता प्रश्न क्रमांक दोन परत एकदा नीट ऑब्झर्व करायचं. सहाशे एकाहत्तर, दोनशे चौसष्ट, तीनशे पंच्याऐंशी आणि दोनशे चौऱ्याहत्तर अशा संख्या दिलेल्या आहेत. आता प्रत्येक प्रश्न दोस्तांनो वेगवेगळा आहे. फक्त मी पहिल्या संख्येकडे जर फोकस करीन तर मला काही विशिष्ट गोष्ट जाणवते पहा. पहिली पहिला अंक आणि शेवटचा अंक या दोघांची बेरीज येते कुठं दोस्तांनो, मध्ये येते. सहा अधिक एक बरोबर आलंय किती, सात. पण आता हाच नियम सर्व ठिकाणी लागतोय का ते पण पाहूया आपण. पहिला अंक शेवटचा अंक, दोन अधिक चार किती होत आहे दोस्तांनो, सहा, म्हणजे मधला अंक. नंतर तिसऱ्या पर्यायामध्ये सुद्धा पहा, पहिला अंक शेवटचा अंक दोघांची बेरीज तीन अधिक पाच होत आहे किती दोस्तांनो, आठ. मात्र पर्याय डी मध्ये आपल्याला तसं होताना पाहायला मिळत नाही. दोन अधिक चार ची बेरीज सात होत नाही, ती येते किती, सहा. त्यामुळे विसंगत गट जो असणार आहे तो असणार आहे कोणता, पर्याय डी. मग पुढचा प्रश्न दोस्तांनो, प्रश्न क्रमांक तीन. आता संख्या आपल्या स्क्रीनवरती आहेत एकशे एकोणीस, एकशे चोपन्न, पंच्याऐंशी आणि काय दिलेलं आहे एक्कावन्न. आता सर्व संख्यांचं नीट निरीक्षण करायचं. माझं लक्ष वेधून घेणारी संख्या जी आहे ती आहे एक्कावन्न आणि पंच्याऐंशी. कारण की मला जाणवतंय की या दोन्ही संख्या ज्या आहेत या सतराच्या पाड्यात येतात पहा दोस्तांनो. आता एक्कावन्न म्हणजे काय असणार, सतरा गुणिले किती, तीन.
ठीक आहे. पंच्याऐंशी म्हणजे काय असणार आहे? सतरा गुणिले किती तर पाच. फाईन. नंतर एकशे एकोणावीस म्हणजे काय असणार आहे? तर सतरा गुणिले किती होणार? सात. आता एकशे चोपन्न जी संख्या आहे ती सतराच्या पाड्यात येते का? तर येत नाही. त्यामुळे विजोड संख्या जी असणार आहे ती असणार आहे कोणती? एकशे चोपन्न. प्रश्न क्रमांक चार. परत एकदा संख्यांकडे दोस्तांनो नीट लक्ष द्या. आता या जोड संख्या टाईप दिलेल्या आहेत आपल्याला. आता पाचापासून मला अठ्ठावन्न आणायचे, तर काय करता येईल मला? तर पाचाला जर मी अकरानी गुणलं, पाच गुणिले अकरा किती होत आहे? पंचावन्न. आणि पंचावन्न मध्ये मी काय ऍड करीन तर अठ्ठावन्न येणार आहे. तर मी ऍड करणार त्यात तीन. म्हणजे मला एक प्रकारचं सूत्र सापडलं पहा. पहिली संख्या गुणिले अकरा प्लस तीन बरोबर दुसरी संख्या. आता इथं जमतंय का ते पण पाहूया आपण. सहा गुणिले अकरा अधिक तीन केल्यास किती प्राप्त होत आहे? एकोणसत्तर. नंतर इकडं पण करून पाहूया. सात गुणिले अकरा अधिक तीन, सात गुणिले अकरा होणार किती दोस्तांनो? सत्याहत्तर. सत्याहत्तर अधिक तीन किती होणार आहे? ऐंशी. मात्र इथं प्रकार होत आहे का हे पण आपण पाहूया. इथं पाहूया आपण आठ गुणिले अकरा अधिक तीन जर मी करीन, आठ गुणिले अकरा होणार किती? अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी अधिक तीन व्हायला पाहिजे किती? एक्क्याण्णव. पण इथं दिलेलं आहे आपल्याला किती? नव्वद. त्यामुळे विजोड संख्या जी असणार आहे दोस्तांनो तो असणार आहे पर्याय डी. मग प्रश्न क्रमांक पाच. आता प्रश्न क्रमांक पाच आपल्याला गुगली बॉल टाकल्यासारखा पाहायला मिळेल. चौसष्ट, छत्तीस, एकोणपन्नास आणि एक्क्याऐंशी. आता सर्व संख्यांकडे जर तुम्ही नीट लक्ष द्याल तुम्हाला सर्व संख्या ज्या आहेत त्या वर्ग संख्या दिसतात पहा. आता चौसष्ट जो आहे हा आहे आठाचा वर्ग, नंतर छत्तीस जो आहे तो आहे कसला वर्ग? सहाचा वर्ग, एकोणपन्नास जो आहे तो आहे साताचा वर्ग आणि एक्क्याऐंशी जो आहे तो आहे नवाचा वर्ग. आता सर्व संख्या वर्ग संख्या आहेत. परत एकदा आपण जर पाहाल तर आठ आणि सहा हे जे आहेत हे इव्हन नंबर्स आहेत आणि सात आणि नऊ या ज्या संख्या आहेत या ऑड नंबर्स आहेत. आता सपोज तीन संख्यांचे वर्ग जर इव्हन नंबर्सचे दिले असते आणि एका संख्येचा वर्ग जर ऑड नंबरचा असला असता तर निश्चितपणे ते उत्तर असलं असतं. पण इथं दोन संख्यांचे वर्ग इव्हन नंबर्स, दोन संख्यांचे वर्ग जे आहेत ते ऑड नंबर्सचे आहेत, त्यामुळे इथं उत्तर काढणं थोडंसं आपल्याला जड जाणार आहे. पण आता परत एकदा जर मी नीट निरीक्षण करीन, चौसष्ट दोस्तांनो आठाचा वर्ग तर आहेच आहे, ठीक आहे, plus at the same time चाराचा घन जर केला तरी तो किती येतोय? चौसष्ट येतोय. चाराचा घन किती येणार आहे? चौसष्ट. म्हणजे चौसष्ट अशी एकमेव संख्या आहे जी वर्ग संख्या सुद्धा आहे आणि घनसंख्या सुद्धा आहे. त्यामुळं या प्रश्नाचं किंवा विसंगत संख्या जी असणार आहे ते असणार आहे किती? चौसष्ट. मग प्रश्न क्रमांक सहा आपल्या स्क्रीनवरती.
संख्या नीट ऑब्झर्व करा, एकशे पंचवीस, तीनशे त्रेचाळीस, पाचशे तेरा आणि दोनशे सोळा. आता पाहता क्षणी लक्षात येतं, सरावाचा भाग आहे की एकशे पंचवीस हा दोस्तांनो आहे पाचाचा काय घन, नंतर तीनशे त्रेचाळीस हा आहे साताचा काय घन, नंतर दोनशे सोळा काय आहे, दोनशे सोळा आहे सहाचा घन. आता पाचशे तेरा आपल्याला कोणत्याही संख्येचा घन दिसत नाही, त्यामुळं जे उत्तर असणारे ते असणारे पर्याय काय तर सी. मग प्रश्न क्रमांक सात परत आपल्याला स्क्रीनवरती आलेला आहे आणि चार पर्याय दिलेत आपल्याला आणि त्या पर्यायापैकी आपल्याला विसंगत संख्या ओळखायची. आता इथं थोडंसं नीट ऑब्झर्व जर केलं तर मला दिसतोय हा एक, नंतर या इथं परत एक आणि या इथं परत एक, एक, एकाचा वर्ग किती येतो एक आणि एकाचा घन किती येतो परत एक. फाईन, म्हणजे संख्या त्याचा वर्ग आणि त्याचाच काय घन. आता इथं पण पाहूया आपण, संख्या घेतली आपण तीन, तीनाचा वर्ग किती झाला नऊ आणि तीनाचा घन किती झाला सत्तावीस, बरोबर. म्हणजे हाच रूल इथं पण फॉलो होतोय. आता चौथा पर्याय पाहूया आपण, संख्या चार, चाराचा वर्ग किती आहे सोळा, आला सोळा आणि चाराचा घन किती आहे तो आहे चौसष्ट. त्यामुळं या तिन्ही ऑप्शन्स मध्ये एक विशिष्ट प्रकारचा रूल फॉलो केला जात आहे. आता इथं जर पाहाल संख्या पाच, पाचाचा वर्ग इथे यायला पाहिजे होता पण तो आलेला नाहीये, तो पुढे आलेला आहे आणि पाचाचा घन आलेला नाहीये, त्यामुळे निश्चितपणे उत्तर जे असणार दोस्तांनो ते असणार काय पर्याय सी. प्रश्न क्रमांक आठ आपल्या स्क्रीनवरती, प्रश्न क्रमांक आठ एकदा परत एकदा नीट पाहायचा आणि हे सर्व प्रश्न परीक्षेला आलेले प्रश्न आहेत त्यामुळे अतिशय महत्वाचे आहेत. तर या सर्व संख्यांकडे जर मी नीट पाहिलं तर मला काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट दिसते का ते पाहूया आपण. आपण काय करू, प्रत्येक संख्येचं निम्म करूया. पन्नासचं निम्म जर करीन मी तर येणार किती दोस्तांनो पंचवीस, ठीक आहे. नंतर बहात्तरचं जर निम्म करीन मी तर येणार किती मला छत्तीस. नंतर दोनशेचं जर निम्म केलं मी तर ते येणार किती दोस्तांनो शंभर आणि एकशे अठ्ठावीसचं जर निम्म केलं मी ते येणार किती दोस्तांनो चौसष्ट. आता इथं आणखीन एक गोष्ट दिसतेय मला की पंचवीस पाचाचा वर्ग आहे, बरोबर. हा आहे दोस्तांनो कसला वर्ग, पाचाचा वर्ग आहे. छत्तीस कसला वर्ग आहे, सहाचा वर्ग आहे. नंतर शंभर कसला वर्ग आहे, दहाचा वर्ग आहे आणि चौसष्ट कसला वर्ग आहे, आठाचा वर्ग आहे. आता इथं सर्व संख्या ज्या आहेत त्या वर्ग संख्या आहेत. मात्र इथं आता मला उत्तर काढायचं झालं तर मी थोडंसं वेगळ्या प्रकारे डोकं लावणार. पाच ही अशी एकमेव संख्या आहे जी कोणती संख्या आहे, मूळ संख्या. सहा मूळ संख्या नाहीये, दहा मूळ संख्या नाहीये, आठ पण मूळ संख्या नाहीये. त्यामुळं विजोड घटक जो असणार आहे दोस्तांनो तो असणार आहे किती, तर ऑप्शन ए म्हणजेच किती पन्नास.
प्रश्न क्रमांक आठ. आता इथं आपण संख्यांचं नीट निरीक्षण करावं आणि प्रचंड मोठ्या मोठ्या संख्या दिलेल्या आहेत, पण संख्यांचं जेव्हा तुम्ही नीट निरीक्षण कराल तेव्हा ऑटोमॅटिकली तुम्हाला तुकाराम बुवांची मेख त्या प्रश्नात दडलेली आपल्याला पाहायला मिळते. इथं ऑलरेडी मी मांडून ठेवलेलं पहा, या सर्व संख्या तुम्हाला पाहायला ज्या मिळतात दोस्तांनो, या कोणत्या संख्या आहेत? या मूळ संख्या आहेत. दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस अँड सो ऑन. या सर्व ज्या आहेत या मूळ संख्या. आता इथं पहिला पर्याय जर पाहिन मी अकरा आणि सतरा अशी जर मी फोड केली, अकरा आणि सतरा, पहा या दोन मूळ संख्या आहेत, पण मध्ये एक मूळ संख्या सोडलेली आहे कोणती? तर तेरा. दोन्ही मूळ संख्या आहेत अकरा आणि सतरा मध्ये सोडलेली मूळ संख्या म्हणजे तेरा. आता पर्याय बी पाहूया आपण, सतरा आणि काय तेवीस, सतरा आणि तेवीस दोन्ही मूळ संख्या मध्ये एक मूळ संख्या सोडलेली आहे कोणती? एकोणावीस. नंतर तेवीस आणि एकतीस, तेवीस आणि एकतीस, पहा आता तेवीस आणि एकतीस परत एकदा दोघांमध्ये एक मूळ संख्या सोडलेली आहे जी आहे एकोणतीस, आणि एकतीस आणि सदोतीस या दोन्ही मूळ संख्या आहेत दोस्तांनो, पण दोघांच्या दरम्यान कोणतीही मूळ संख्या सोडल्या नसल्या कारणाने या प्रश्नाचं उत्तर खऱ्या अर्थाने असणारे पर्याय डी. मग पुढचा प्रश्न आहे दोस्तांनो, दहावा प्रश्न आहे आपल्या समोर. दहाव्या प्रश्नामध्ये थोडंसं नीट ऑब्झर्व करायचं आहे मला. प्रत्येक संख्या जर नीट पाहिली आणि त्यातले दोन शेवटचे अंक जर मी पाहत गेलो, दोन शेवटचे अंक दोन शेवटचे अंक जर मी पाहत गेलो, हा सरावाचा भाग आहे दोस्तांनो, परत एकदा सांगतोय, तर आपल्याला दिसतंय छत्तीस, कसला वर्ग आहे हा? सहाचा वर्ग. ठीक आहे. सेहेचाळीस कोणत्या संख्येचा वर्ग दिसतोय का? नाही. मग एक्क्याऐंशी कोणत्या संख्येचा वर्ग आहे? नवाचा वर्ग आहे. पंचवीस कोणत्या संख्येचा वर्ग आहे? पाचाचा वर्ग आहे. पण दोस्तांनो हे सहा आलं कुठून? सहा आलं कुठून? तर दोन गुणिले तीन, पहिले दोन अंक या दोघांचा जर गुणाकार करेन मी, दोन गुणिले तीन होणार किती? सहा, आणि सहाचा वर्ग किती आहे? छत्तीस. ठीक आहे. आता इथं पण पाहूया, एक गुणिले नऊ, दोघांचा गुणाकार किती आलेला आहे? नऊ, नवाचा वर्ग आहे एक्क्याऐंशी, आणि सरते शेवटी पाच गुणिले एक किती येणार आहे दोस्तांनो? पाच, पाचाचा वर्ग किती आहे? पंचवीस. या ठिकाणी आपल्याला तसं झालेलं पाहायला मिळत नाही, कारण की शेवटच्या दोन संख्या ज्या आहेत किंवा दोन अंक जे आहेत त्या वर्ग संख्या नाही आहेत, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असणारे पर्याय बी. मग दोस्तांनो प्रश्न क्रमांक अकरा, प्रश्न क्रमांक अकरा आपल्याला अतिशय नीट पद्धतीने पाहायचा आहे आणि इथं मला वर्गांची युक्ती जी आहे ती वापरावं लागणार. आता पहा, पहिला पर्याय जो दिलेला आहे तो अठ्ठेचाळीस. मला सांगा दोस्तांनो, अठ्ठेचाळीसच्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे? तर ती आहे एकोणपन्नास, बरोबर. नंतर त्रेसष्टच्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे? त्रेसष्टच्या जवळची वर्गसंख्या जी आहे ती आहे चौसष्ट, बरोबर. एकवीसच्या जवळची वर्गसंख्या कोणती आहे? तर एकवीसच्या जवळची वर्गसंख्या जी आहे ती आहे पंचवीस. आणि पंधराच्या जवळची वर्गसंख्या जी आहे ती आहे दोस्तांनो किती? सोळा, बरोबर. म्हणजेच मला या अठ्ठेचाळीसला अशा प्रकारे मांडता येईल, साताचा वर्ग वजा एक, साताचा वर्ग एकोणपन्नास वजा एक अठ्ठेचाळीस. या त्रेसष्टला मला या प्रकारे मांडता येईल, आठाचा वर्ग वजा एक, आठाचा वर्ग चौसष्ट वजा एक त्रेसष्ट. या पंधराला मला या प्रकारे मांडता येईल, चाराचा वर्ग वजा एक, चाराचा वर्ग किती झाला दोस्तांनो? सोळा, सोळा वजा एक किती होणार? पंधरा. मात्र या ठिकाणी मला तसा काही प्रकार पाहायला मिळत नाही. फाईन. तो अल्टिमेटली या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे काय? पर्याय सी. मग आता प्रश्न क्रमांक बारा, इथं पण या संख्यांचं नीट निरीक्षण करायचं आहे. एकशे वीस, पाचशे आठ, साठ आणि काय तीनशे छत्तीस. आता इथं पहा, या एकशे वीसच्या जवळची घनसंख्या कोणती आहे? ती आहे किती? एकशे पंचवीस, बरोबर. नंतर पाचशे आठच्या जवळची घनसंख्या कोणती आहे? ती आहे पाचशे बारा. नंतर साठाच्या जवळची घनसंख्या कोणती आहे? ती आहे दोस्तांनो चौसष्ट. आणि तीनशे छत्तीसच्या जवळची जी घनसंख्या आहे ती आहे किती दोस्तांनो? तर ती आहे तीनशे त्रेचाळीस, तीनशे त्रेचाळीस, बरोबर. आता थोडक्यात या एकशे वीस ला मला या प्रकारे मांडता येईल का? पाचाचा घन, पाचाचा घन किती आला? एकशे पंचवीस वजा पाच, एकशे पंचवीस वजा पाच किती आल्या दोस्तांनो? एकशे वीस. मग या इथं जाऊया आपण, या इथं चाराचा घन, चाराचा घन ऑलरेडी किती आहे? चौसष्ट, चौसष्ट वजा चार किती आलेलं आहे? साठ, बरोबर. चौसष्ट वजा चार साठ. नंतर या इथं पाहूया आपण साताचा घन जो की आहे तीनशे त्रेचाळीस वजा सात, साताचा घन तीनशे त्रेचाळीस वजा सात तीनशे छत्तीस. आता इथं मी जर असा प्रकार जर केला, आठाचा घन, आठाचा घन वजा काय करतोय आपण? पाचशे बारा वजा चार करतोय. आता इथं एक गोष्ट आपल्याला काय लक्षात येते, ज्या संख्येचा मी घन घेतोय तीच संख्या मी वजा करतोय, ज्या संख्येचा घन घेतोय तीच संख्या वजा करतोय, ज्या संख्येचा घन घेतोय तीच संख्या वजा करतोय. इथं मात्र तसं होताना दिसत नाही. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे पर्याय बी. मग दोस्तांनो प्रश्न क्रमांक तेरा आपल्या स्क्रीनवरती, इथं पण परत एकदा तुम्ही संख्यांचं नीट निरीक्षण करायचं आहे आणि प्रत्येक संख्येमधले शेवटचे तीन अंक नीट निरीक्षण करायचं आहे त्यांचं. आणि इथं मला पाहायला मिळत आहे ह्याचे सातशे एकोणतीस आहे ना दोस्तांनो, हा आहे कसला घन, नवाचा घन. हे जे आहे पाचशे बारा हे आहे कसला घन, आठाचा घन. एकोणचाळीस मात्र आहे दोस्तांनो कसला वर्ग, साताचा वर्ग. आणि दोनशे सोळा दोस्तांनो आहे सहाचा घन. फाईन. आता ही जी पहिली संख्या आहे नऊ, नवाचा घन पुढे आला, आठ, आठाचा घन पाचशे बारा पुढे आला, साताचा मात्र काय येतो दोस्तांनो, वर्ग येतोय, आणि सहाचा सुद्धा काय येतोय पुढं, घन येतोय. त्यामुळं ऑटोमॅटिकली या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे पर्याय सी. मग प्रश्न क्रमांक चौदा, हा तर पाहता क्षणी सुटण्यासारखा प्रश्न आहे आणि फक्त पहिला पर्याय पाहिल्यानंतर लक्षात येत आहे मला. सहा तीन शून्य पाच, ठीक आहे, सात चार दोन सहा, नऊ चार पाच सहा, आठ पाच सहा सात. आता ही जी संख्या आहे यातला पहिला अंक आणि शेवटचा अंक जर मी पाहीन आणि मध्ये जे काय मला तीस दिसतंय, सहा आणि पाच पासून तीस कसं येणार आहे, सहा आणि पाचचा गुणाकार, म्हणजे पहिल्या अंकाचा आणि शेवटच्या अंकाचा गुणाकार येतोय मध्ये, मला सूत्र सापडलेलं आहे. तर इथं जमतंय का पहा, सात गुणिले सहा होतंय का बेचाळीस, येस. नंतर आठ गुणिले सात, आठ गुणिले सात केल्यानंतर मधली संख्या येते किती, छप्पन. पण दोस्तांनो या ठिकाणी नऊ गुणिले सहा व्हायला पाहिजे किती, चोपन्न, पण दिलंय त्यांनी काय, पंचेचाळीस. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक पंधरा दोस्तांनो, चोपन्न, एकशे अठ्ठावीस, अठ्ठ्याण्णव आणि दोनशे पन्नास असा सगळा पर्यायांचा लवाजमा आपल्यासमोर मांडण्यात आलेला आहे. तर इथं परत नीट ऑब्झर्व करा, या चोपन्नचं जर निम्म करीन मी तर येणार किती दोस्तांनो, सत्तावीस, बरोबर. या एकशे अठ्ठावीसचं जर निम्म केलं मी तर येणार किती, चौसष्ट. नंतर या अठ्ठ्याण्णवचं निम्म केलं तर येणार किती, एकोणपन्नास. आणि या दोनशे पन्नासचं जर निम्म केलं तर येणार किती, एकशे पंचवीस. फाईन. आता इथं नीट पाहायचं आहे आपल्याला दोस्तांनो, सत्तावीस हा जो आहे हा तीनाचा काय घन, ठीक आहे. नंतर चौसष्ट जो आहे तो आहे चाराचा घन, तो आठाचा वर्ग आहेच आहे, प्लस चाराचा घन सुद्धा आहे. एकोणपन्नास मात्र मला दिसतोय साताचा वर्ग आणि एकशे पंचवीस दिसतोय मला पाचाचा घन. फाईन. सो इथं मला मिळाला घन, इथं मला मिळाला घन, इथं मला मिळाला घन, इथं मात्र मिळतोय मला वर्ग. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असणार दोस्तांनो पर्याय सी. मग प्रश्न क्रमांक सोळा, बावीस, सव्वीस, चौतीस आणि चाळीस. आता इथं पण मला त्याच टाईपची युक्ती वापरायची आहे. या बावीसचं जर मी निम्म करीन तर येणार किती? अकरा. या सव्वीसचं निम्म करीन येणार किती? तेरा. या चौतीसचं निम्म केलं तर येणार किती? सतरा. आणि या चाळीसचं निम्म केलं तर येणार किती? वीस. आता इथं परत एकदा दोस्तांनो नीट पहा, अकरा ही मूळ संख्या आहे, नंतर तेरा ही सुद्धा मूळ संख्या आहे, सतरा ही सुद्धा मूळ संख्या आहे, मात्र वीस ही मूळ संख्या नाही. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे दोस्तांनो पर्याय डी. मग प्रश्न क्रमांक सतरा आपल्या स्क्रीनवरती. इथं थोडासा वेगळ्या पॅटर्नचा प्रश्न विचारलेला आहे आणि आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. फाईन. आता प्रश्न नीट पहा, प्रत्येक पर्याय नीट पहा. आता इथं जी संख्या दिसते मला चार, चाराचा वर्ग किती येतोय दोस्तांनो? सोळा. ठीक आहे, पण इथं दिलेलं आहे किती? आठ. तर सोळा भागिले दोन जर करीन मी तर येणार आहे किती? आठ. म्हणजे मला सूत्र सापडलेलं आहे, पहिल्या संख्येचा वर्ग करायचा आहे आणि जी काही उत्तर येईल त्याला दोन्ही भाग द्यायचा आहे. तर इथं करून पाहूया आपण सहाचा वर्ग, सहाचा वर्ग किती येतो दोस्तांनो? छत्तीस. छत्तीस भागिले दोन किती आलं? अठरा. नंतर या इथं परत एकदा पहा, आठाचा वर्ग येतोय किती? चौसष्ट. आणि चौसष्ट भागिले दोन जर करीन तर येणार किती दोस्तांनो? बत्तीस. या इथं होत आहे का ते पाहूया आपण. दोनाचा वर्ग करावा लागेल आपल्याला चार, आणि चार भागिले दोन जर केलं तर उत्तर येणार माझं काय? दोन. पण इथं दिलेलं आहे त्यांनी चार, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक अठरा. आता इथं परत एकदा पाहूया आपण, त्याच टाईपचा प्रश्न आहे पण लॉजिक मात्र दोस्तांनो वेगळं आहे. या साताचा वर्ग किती येतोय दोस्तांनो? साताचा वर्ग आहे एकोणपन्नास, बरोबर. आणि एकोणपन्नासची दुप्पट जर करीन मी तर किती आलेलं आहे? अठ्ठ्याण्णव. म्हणजे संख्येचा वर्ग आणि त्याची दुप्पट. नंतर या इथं पाहूया आपण, नवाचा वर्ग किती येतोय दोस्तांनो? एक्क्याऐंशी. आणि एक्क्याऐंशीची दुप्पट केली तर येत आहे किती? एकशे बासष्ट. मग इथं पण करून पाहायचं आहे मला, बाराचा वर्ग जो असणार आहे तो असणार आहे किती? एकशे चौवेचाळीस. आणि एकशे चौवेचाळीसची दुप्पट केलं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आलं. आता तिकडं तो प्रकार जमतोय का पाहायचा आहे आपल्याला. सतराचा वर्ग किती आहे दोस्तांनो? सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद. आणि दोनशे एकोणनव्वद गुणिले दोन जर केलं तर पाचशे बहात्तर येतं का? तर नाही येत. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असणारे कोणता पर्याय? डी. मग प्रश्न क्रमांक एकोणावीस आपल्या स्क्रीनवरती. आता इथं डावी बाजू आणि उजवी बाजू दोघांचं नीट निरीक्षण करा. डाव्या बाजूची संख्या मोठी आहे, उजव्या बाजूची संख्या छोटी आहे. फाईन. आता पाहता क्षणी काय काय जाणवतोय पहा मला.
चारशे बावन्न मधले तीन अंक आहेत, चार, पाच आणि दोन. या तिघांचा जर मी गुणाकार केला, पाच चोक वीस, वीस दुने चाळीस, या तिघांचा गुणाकार जर मी केला तर मला उजव्या बाजूची संख्या जी आहे ती प्राप्त होते. इकडे जमते का पाहूया आपण. दोनशे एकोणचाळीस, दोन, तीन आणि नऊ या दो तिघांचा गुणाकार दोन गुणिले तीन सहा आणि सहा गुणिले नऊ चोपन्न. मग इकडं पण पहा, तीन एक तीन आणि नऊ, एक तीन नऊ, एक गुणिले तीन म्हणजे तीन, तीन गुणिले नऊ म्हणजे येणार सत्तावीस. आलेली उजव्या बाजूची संख्या. आता सर्वात शेवटी पाहायचं आपल्याला डी पर्याय पहा, दोन पाच सहा, दोन पाच सहा, दोन गुणिले पाच गुणिले सहा किती यायला पाहिजे दोस्तांनो? तीस. दोन गुणिले पाच गुणिले सहा हे तीस येत आहे का आपण पाहूया. दोन गुणिले पाच किती झाले दोस्तांनो? दहा. दहा गुणिले सहा किती झाले दोस्तांनो? साठ. पण इथं दिलेलं आहे आपल्याला काय तीस, त्यामुळे या प्रश्नाचं किंवा विसंगत संख्या जी असणार आहे ते असणारे पर्याय डी. दोस्तांनो शेवटचा प्रश्न आहे बेचाळीस, बहात्तर, अडतीस आणि वीस. आता इथं संख्या नीट एकदा ऑब्झर्व करा आणि यांच्या जवळपासचे वर्ग जे आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करा. आता बेचाळीसच्या जवळची वर्ग संख्या कोणती आहे? एकोणपन्नास. ठीक आहे. या बहात्तरच्या जवळची वर्ग संख्या कोणती आहे? एक्क्याऐंशी. या अडतीसच्या जवळची वर्ग संख्या कोणती आहे? छत्तीस. आणि या वीसच्या जवळची वर्ग संख्या कोणती आहे? तर ती आहे पंचवीस. आता या बेचाळीसला दोस्तांनो मला अशा प्रकारे मांडता येईल का? साताचा वर्ग वजा सात, साताचा वर्ग एकोणपन्नास वजा तीस संख्या सात बरोबर बेचाळीस. मग दोस्तांनो आठा नवाचा वर्ग वजा नऊ, नवाचा वर्ग किती आहे? एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी वजा नऊ बहात्तर येत आहे का? ते यस. नंतर इथं पहा, पाचाचा वर्ग वजा पाच, पाचाचा वर्ग किती आहे? पंचवीस, पंचवीस वजा पाच म्हणजे काय आलेलं आहे? वीस. इथं मात्र तसा प्रकार घडताना दिसत नाही, त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणारे पर्याय सी. दोस्तांनो हे झाले वीस महत्वाचे प्रश्न. आपल्याला जर लेक्चर आवडला असेल तर निश्चितपणे शेअर करा, लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद दोस्तांनो.